गेल्या आठवड्यातील घसरणीनंतर आज भारतीय शेअर बाजारात चांगलीच तेजी आली. दिवसभरात सेन्सेक्स सातशे पंधरा अंकांनी वाढून ऐंशी हजार नऊशे त्र्याऐंशीवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे पंचवीस अंकांनी वधारला आणि चोवीस हजार आठशे छत्तीसवर गेला. सेन्सेक्समधील बहुतांश शेअर्स आज हिरव्या रंगात बंद झाले. रिझर्व्ह बँकेनं व्याजदराबाबत घेतलेल्या धोरणात्मक निर्णयामुळे शेअर बाजारात सकारात्मक परिणाम दिसून आले. रिझर्व्ह बँकेच्या नव्या धोरणामुळे गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला आणि आज एका दिवसात बँक निफ्टी सातशे अंकांनी वाढला, तर बीएसई सेन्सेक्स सातशे पंधरा अंकांनी वाढून ऐंशी हजार नऊशे त्र्याऐंशीवर गेला. निफ्टीमध्ये दोनशे पंचवीस अंकांची वाढ झाली आणि चोवीस हजार आठशे छत्तीसच्या पातळीवर बंद झाला. आज टाटा मोटर्सचे शेअर सर्वाधिक वाढले. त्याशिवाय Kotak Mahindra Bank, Sun Pharma, Axis Bank, Trent यांचे शेअर्सही चांगलेच वाढले, तर Bajaj Finance, UltraTech, S B I, Tata Steel हे शेअर्स लाल रंगात बंद झाले. निफ्टी मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये अनुक्रमे शून्य पूर्णांक शहाऐंशी टक्के आणि एक पूर्णांक सात टक्के वाढ झाली. आंतरराष्ट्रीय बाजारात क्रूड ऑइलच्या किमती कमी झाल्याचा सकारात्मक परिणामही भारतीय शेअर बाजारावर झाला. त्यामुळे गेल्या आठवडाभर घसरणीला लागलेल्या भारतीय शेअर बाजाराला आज दिलासा मिळाला.